नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अतिशय फायदेशीर असा पाचक मुखवास तयार करणार आहोत. हा मुखवास छान चावून चावून खाल्ल्यास यामध्ये लाळ छान मिसळली जाते आणि त्यामुळे अन्नाचे पचन होते. मुखवास तयार करण्यासाठी मी इथे एकशे पंचवीस ग्रॅम बडीशेप घेतलेली आहे. पन्नास ग्रॅम बाळशेपा घेतलेला आहे. त्यानंतर पन्नास ग्रॅम ओवा, तीळ, जवस हे देखील पन्नास पन्नास ग्रॅम घेतलेले आहे आणि पंचवीस ग्रॅम जिरे घेतलेले आहे. एक टीस्पून काळे तीळ आणि एक टीस्पून कलोंजी घेतलेली आहे. हे सगळे चाळून घेतले आहे आणि साफ करून घेतलेले आहे. यामध्ये मातीसारखे बारीक खडे असतात. त्याचबरोबर आपल्याला इथे एका लिंबाचा रस लागणार आहे. एका लिंबाच्या रसामध्ये अर्धा वाटी एवढे पाणी घालून घेतले आहे. लिंबाचा रस आणि पाणी यामध्ये एक चम्मच भरून काळं मीठ टाकून घेतले आहे. एक चम्मच साधे मीठ, एक चम्मच हळद, तसेच एक चम्मच किसलेले अद्रक देखील घालून घेतलेले आहे. अर्धा चम्मच हिंग घालून घेतलेले आहे. आता हे सगळे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. मीठ पाण्यात मुरते तोपर्यंत आपण ओवा, बडीशेप हे सगळे जिन्नस मिक्स करून घेऊयात. या मिश्रणामध्ये तुम्ही सूर्यफुलाच्या बिया किंवा लाल भोपळ्याच्या बिया ह्या देखील टाकू शकतात. आता यामध्ये आपण तयार केलेले हळद मिठाचे मिश्रण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि सगळे पाणी हे सगळ्या मिश्रणाला लागेल अशा प्रकारे आपण ते छान हलवून घेणार आहोत. पहा, रंगावरून तुम्हाला समजेलच की सगळ्या मिश्रणाला पाणी हे व्यवस्थित लागलेले आहे. आता हे मिश्रण आपल्याला वीस ते तीस मिनिटांसाठी असेच ठेवून द्यायचे आहे, म्हणजे मीठ आतपर्यंत मुरले जाते. अर्ध्या तासानंतर पहा, पाणी अजिबातच शिल्लक राहिलेले नाही. सगळे मिश्रण कसे अगदी कोरडे कोरडे झालेले आहे, म्हणजेच आपले हे मुखवास भाजण्यासाठी तयार झालेला आहे. मुखवासामध्ये हळद मिठाचे पाणी मुरले गेलेले आहे. आता ते आपण भाजून घेऊयात. त्यासाठी एक लोखंडी तवा आधीच गरम करायला ठेवलेला आहे. तवा हा छान गरम झाला की त्यामध्ये हे मिश्रण सगळे टाकून द्यायचे आहे. मिश्रण टाकल्यानंतर आपल्याला तीस मिनिटांपर्यंत गॅस हा स्लोच ठेवायचा आहे. स्लो गॅसवरती आपल्याला हा मुखवास भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो मस्त क्रंची क्रंची असा होतो.
मुखवास हा तव्यावर टाकल्यावर हलवताना थोडा जड जातो, कारण तो ओला ओला असतो. पण जसजसा तो गरम होतो तसतसा तो मोकळा मोकळा व्हायला लागतो. म्हणजे अगदी सुट्टा सुट्टा झाला की समजायचं मुखवास आपला हा भाजून तयार झालेला आहे. हा मुखवास भाजायला कमीत कमी अर्धा तास तरी लागतो. असा हा मुखवास फारच फायदेशीर आहे. अगदी कोणाचं खाण्यापिण्यामुळे जर पोट दुखत असेल तर हा मुखवास चावून चावून खाऊन त्यावर कोमट पाणी पिल्याने देखील लगेच आराम पडतो. किंवा जास्त जेवण झाल्याने गॅस झाला असेल तर तरी देखील या मुखवासाने फारच फायदा होतो. असा हा मुखवास कोणी कोणी मिक्सरमध्ये बारीक करून खातात, पण बारीक केलेला मुखवास खाल्ल्याने अचानक असा ठसका येऊ शकतो. अर्धा तास झाले आहे, आपला मुखवास हा तयार झाला आहे. पहा, गॅस बंद केलेला आहे, तरी देखील तो हलवत राहायचा आहे, कारण तवा आपला गरम आहे. एक दोन मिनटं हलवल्यानंतर तो गार करायला ठेवायचा आहे. तयार झालेला मुखवास हा ताटलीत घेतलेला आहे. पहा, त्याचा आवाज आता म्हणजेच मुखवास आपला हा अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. असा हा फायदेशीर सोप्यात सोपा मुखवास नक्की तयार करून बघा, तुम्हाला नक्कीच फार आवडेल, अतिशय फायदेशीर आहे. अशी ही मुखवासाची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.